बोईसर चिल्हार रस्त्यावर भरधाव टेलरने दोन शाळकरी विद्यार्थ्यांना चिरडल्याची दुर्दैवी घटना घडली. या अपघातात एका शाळकरी विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असून विद्यार्थी जखमी झाली आहे. जखमी विद्यार्थिनीवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून टेलर चालकास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तारापूर MIDCला जोडणाऱ्या बोईसर चिल्हार रस्त्यावरील नागझरी येथे शुक्रवारी सकाळी आज लालोंडे येथील विद्याविनोद अधिकारी या शाळेत जाण्यासाठी पायी निघालेल्या चरी गावातील दोन विद्यार्थ्यांना पाठीमागून आलेल्या भरधाव वेगातील टेलरने धडक दिली. टेलरच्या धडकेत निखिल कालुराम गिराणे वय 14 वर्ष या आठवीतील विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला. तर या अपघातात सोनाली दांडेकर वय वर्ष 16 ही दहावी शिकणारी विद्यार्थिनी जखमी झाली असून तिच्यावर नागझरी येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातास कारणीभूत टेलर चालकास मनोर पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणी पोलीस निरीक्षक सतीश शिवरकर हे अधिक चौकशी करीत आहेत. दरम्यान पालघरचे जिल्हाधिकारी डॉक्टर गोविंद बोडके यांना अपघाताची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळ आणि रुग्णालयात भेट देऊन पाहणी केली. तर तारापूर औद्योगिक वसाहतीला जोडणारा बोईसर चिल्हार हा रस्ता वाहतुकीस अतिशय धोकादायक बनला आहे. रस्त्याला असमल पृष्ठभाग, तुटलेले दुभाजक, रखडलेले चौपदरीकरण, अनेक ठिकाणी गायब असलेल्या साईड पट्ट्या, सूचना फलकांचा अभाव यासारख्या अनेक त्रुटी असून सुरक्षित उपाययोजना आखण्यात MIDCचे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत.
अधिकारी शेठ लावू नको ना. हा, आता काढून ना रस्त्यात टाका, एक रस्त्यात टाका, तो काढून रस्त्यात टाका इथं.
आज सकाळी नागझरी येथे 10:30 वाजता जो भीषण अपघात झालाय त्याबद्दल काय बोलणार तुम्ही, कशा पद्धतीने झालाय?
मॅडम, आपला जो तारापूर रोड आहे, बोईसर तारापूर रोड, तिथे ह्याच रोडला आमचं नागझरी हे गाव आहे, नागझरी चरी.
हा, हा, हा,
तर तो मुलगा शाळेत जाताना 10:30 इथे नागझरी चाकडपाडा इथून ह्या क्रशर मशीन आहेत ना, तिथून जाताना त्याचा ॲक्सिडेंट झाला.
हा,
तो एक ट्रक होता आणि त्या ट्रकमध्ये जो ड्रायव्हर होता त्यांनी पिलेली होती.
हा, हा,
आणि हा रस्ता जो आहे तिथे खूप सारा कॉन्क्रीट पडलेला आहे, खडी क्रेशन पडलेले आहे, त्याच्यामुळे मुलांना जायला रस्ताच नाही.
हां.
त्यांना
ते मुले कुठली होती? मुलं कुठली होती?
तो मुलगा होता चरीचा.
चरीचा.
हा, चरीचा.
आणि दोन मुलं दवाखान्यात आहेत का ऍडमिट?
हा हा, त्यांना लागलाय. आणि जो एक मुलगा होता तो तिथे जागेवर ऑन the spot त्याचा म्हणजे तो ऑफ झाला, डेथ झाला तो.
हां. ओके. तुम्हाला काय त्यांची नावं वगैरे काय आहेत, आयडिया आहे काय माहिती?
त्याचं नाव आहे निखिल काळूराम गिराणे.
ओके.
आणि तो एकदा आठवीमध्ये शिकत होता तो.
आठवीमध्ये. कोणत्या शाळेमध्ये?
हा, आपल्या इथल्याच नागझरीच्याच
नाही,
अधिकारी आहे.
अधिकारी शाळेमध्ये.
हा, अधिकारी.
मग हा अपघात झाल्यानंतर कोणते नेते पुढारी किंवा कोणी येऊन गेले का?
हा, इथे आपल्या पालघरचे कलेक्टर साहेब आलेले, त्यानंतर आपले SP येऊन गेले आणि तलाठी येऊन गेले आणि सर्कल वाटतं येणार आहे की येऊन गेला, सर्कल पण येऊन गेला आणि MIDC.
हां. हां.
हा, हॅलो मॅम, ते MIDCचे जे हे आहेत ना, त्यांचा ग्रुप एक येणार आहे आता इथे बघायला.
हां, बोला ना. ते येणार आहेत. मग जे कलेक्टर वगैरे येऊन गेले त्यांनी काय आश्वासनं दिली, काय बोलले का ते?
हा, कलेक्टर येऊन गेले आणि त्यांनी त्या ते SP वगैरे ते आले त्यांना सांगितलं आणि MIDCचे जे तो ग्रुप येणार आहे त्यांना सांगितलं की ही जी रोडच्या साईडला जी कंपाऊंड आहे पत्र्याची ती ते काढायला बोललेले त्यांना फोनवर आणि रस्त्याच्या साईडने मुलांना शाळेत जायला फुटपाथ करून द्यायला बोललेत ते.
हां. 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 असं बोललेले आहेत का?
हा, बोललेत पण अजून काय झालं नाही.
हां हां हां.
आणि ते नागझरी, चरी आणि काकडपाड्यातले लोक ग्रामस्थ तिथे रस्त्यावर थांबलेत आणि त्यांनी पूर्ण रस्ता बंद केला आहे.
हां. असं.
कारण आमचा जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता चालू करून देणार आहे.
हां.
आणि नागझरी चरी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सरपंच आणि उपसरपंच.
हां.
गुंदले येथील वाघोबा खिंड आणि नागझरी लालोंडे गावाच्या हद्दीत वाहनातील RMC खडी आणि इतर बांधकाम साहित्य रस्त्यावर सांडून रस्ता लहान वाहने आणि पादचारी यांच्यासाठी अतिशय धोकादायक बनला आहे. या सर्व बेकायदा आणि विनयभंग करणाऱ्या बाबींवर कारवाई करण्यास प्रादेशिक परिवहन विभाग आणि जिल्हा वाहतूक शाखा डोळेझाक करीत आहेत. News police reporter Apu Bukle, Nagzari.